आज 18 डिसेंबर जागतिक अल्पसंख्याक दिन आहे. हा दिवस शासकीय पातळीवर मोठ्या प्रमाणात साजरा व्हावा यासाठी अंबेजोगाईतील सजग नागरिकांनी प्रशासनाला निवेदन दिले. विशेष म्हणजे अल्पसंख्याक आयोगाचे सदस्य संजय सुराणा यांनीसुद्धा आजचा दिवस शासनाच्या परिपत्रकानुसार साजरा व्हावा यासाठी उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, गटशिक्षणाधिकारी यांना विनंती केली. त्यानुसार स्थानिक पातळीवर अधिकाऱ्यांनी संबंधितांना सूचित केले. गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी अल्पसंख्याक दिवस मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आल्याचे दिसत आहे. बनेश्वर शिक्षण संस्था संचलित गुरुदेव विद्यालयात कार्यरत असणारे शिक्षक तालमार्तंड प्रकाश बोरगावकर यांनी आग्रह केल्याने आमच्यासह पत्रकार आरिफ सिद्दीकी, मोहम्मद फैजान, विराज धिमधिमे सर्वजण शाळेत कार्यक्रमाला उपस्थित झालो. सुरुवातीला भारताचे माजी राष्ट्रपती मिसाईल मॅन डॉक्टर APJ Kalam यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी प्रस्ताविक प्रकाश बोरगावकर यांनी केले. यावेळी विद्यार्थिनी जोया खलील खान हिने अल्पसंख्याक दिन का साजरा केला जातो यावर भाषण केले. यावेळी अल्पसंख्याक दिनानिमित्त आम्हा सर्व पत्रकारांचा शाळेच्या वतीने सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे माझा सत्कार शाळेतील शिक्षिका शीतल काळदाते हिने केला. त्यावेळी मला माझे परममित्र अंकुशराव काळदाते यांची आठवण झाली. शीतल काळदाते लहान असताना पाठीवर दफ्तर अडकून शाळेत जाताना पाहिले. ती शीतल काळदाते अल्पसंख्याक दिनानिमित्त भाषण अत्यंत आत्मविश्वासाने करताना पाहिले. भाषणातसुद्धा अंकुशराव काळदाते यांचे साम्य जाणवत होते. आश्चर्याचा धक्का तर तेव्हा बसला जेव्हा शीतल काळदाते यांनी माझा सत्कार केला. गेली अनेक वर्षाची अंकुशराव काळदाते यांच्याशी असलेली मैत्री असतानाचे दिवस आठवले. यावेळी शाळेतील शिक्षक बाळासाहेब शिंदे, नामदेव शेरे, ज्ञानेश्वर शिंदे, ज्योती काळे, उमा कचरे, विजय भिसेसह सर्व कर्मचारी यांनी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक परिश्रम घेतले.